छत्रपती शिवाजी महाराज की, धर्मवीर संभाजी महाराज की जय. श्रीराम, जय जय श्रीराम.
श्रीरामपूर श शहराच्या मध्यवर्ती भागात छत्रपती शिवाजी महाराजांच्या भव्य अश्वारूढ पुतळ्याचे अनावरण जलसंपदा मंत्री राधाकृष्ण विखे पाटील यांच्या अध्यक्षतेखाली आणि उद्योगमंत्री उदय सामंत यांच्या हस्ते पार पडले. या सोहळ्यात माजी खासदार डॉक्टर सुजय विखे पाटील, माजी खासदार सदाशिव लोखंडे, आमदार विठ्ठलराव लंघे, आमदार अमोल खताळ यांसह शहरातील मान्यवर आणि हजारोच्या संख्येने शिवभक्तांची उपस्थिती होती. लखलखत्या रोषणाईत आणि फटाक्यांच्या आतिषबाजीमध्ये झालेल्या या सोहळ्याने संपूर्ण शहर दुमदुमून गेले. छत्रपती शिवाजी महाराज की जय या घोषणांनी वातावरण भारावून गेले. नाशिकचे सुप्रसिद्ध शिल्पकार शरद मार्तंड मैत यांनी हा बारा फूट उंच अश्वारूढ पुतळा ब्रॉन्झ धातूपासून साकारला आहे. नगर परिषदेतर्फे पुतळ्याभोवती आकर्षक सुशोभीकरण करण्यात आले असून संपूर्ण परिसर उत्साहाने उजळून निघाला होता. गेल्या चार दशकापासून श्रीरामपूरकरांची ही एकच इच्छा होती की आपल्या शहरात शिवरायांचा अश्वारूढ पुतळा उभा राहावा. आज ती इच्छा साकार झाली आहे आणि शहरवासियांच्या डोळ्यात पारणे फेडणारा हा सोहळा इतिहासात सुवर्णाक्षराने लिहिला जाईल. शिवभक्तांच्या जयघोषात, भगव भगव्याच्या लहरीमध्ये आणि स्वराज्याच्या गौरवाने नटलेल्या या प्रसंगी श्रीरामपूर खऱ्या अर्थाने शिवमय झाले होते.
छत्रपती शिवाजी महाराजांचा, छत्रपती शिवाजी महाराजांचा, धर्मवीर.